एक कदम प्रगती का, एक पेड़ प्रकृति का. ही स्पर्धा आपले कार्यक्षम नगरसेवक माननीय अनिल बॉबीदादा टिंगरेजी यांच्या प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. नमस्कार, मी राजश्री. हा माझा ब्रह्मा स्काय सिटीचा योगा ग्रुप आहे आणि आम्ही सगळ्या रेडी झालेलो आहोत ग्रीन धानोरी मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी. आपण तयार आहात ना? माता जिजाऊ प्रतिष्ठान धानोरी तर्फे green Dhanori marathon two thousand twenty five सात डिसेंबर रविवार रोजी सकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आलेले आहे. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने रजिस्ट्रेशन केलेलंच आहे. आमच्या ब्रह्मा स्काय सिटीमधनंही शंभरच्या वरती हंड्रेड प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहेत. तर ह्या मॅरेथॉन स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे ही स्पर्धा आपले कार्यक्षम नगरसेवक माननीय अनिल बॉबीदादा टिंगरेजी यांच्या प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या स्पर्धेचे तीन असे ग्रुप ठेवण्यात आलेले आहेत, तीन वयोगटात, म्हणजे पहिला पंधरा वर्षापासून तीस वर्षापर्यंत पहिला ग्रुप, नंतर एकतीस वर्षापासून पन्नास वर्षापर्यंत दुसरा ग्रुप आणि एकावन्न वर्षापासून म्हणजे फिफ्टी प्लस पासून जे कोणी हेल्थी आहेत ते येऊ शकतात. तर अशा ह्या तीन कॅटेगरीजमध्ये वयानुसार ही विभागणी केली गेलेली आहे. आणि विशेष म्हणजे मेल आणि फिमेल म्हणजे लेडीज आणि जेंट्स ह्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये हे धावणार आहेत आणि त्यामुळे खरं तर एक्साइटमेंट खूप आहे. गुलाबी अशी थंडी असणार आहे आणि सकाळी सहाच्या आधी आम्ही सगळे हजर असणार आहोत. आणि विशेष म्हणजे प्रत्येक वयोगटातील विजेत्यांना आकर्षक असे बक्षीस आहेत. त्याचसोबत प्रत्येकाला आपण बघू शकता की प्रत्येक स्पर्धकाला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना अशा प्रकारचे टी शर्ट मिळालेले आहेत. आणि आपण ही स्पर्धा धावतच करायला पाहिजे असं काही नाहीये, म्हणजे प्रत्येकाने अगदी फास्ट वॉकिंग असू दे, स्लो वॉकिंग असू दे किंवा ऍटलीस्ट चालत चालत अगदी साडेतीन किलोमीटरचा हा पल्ला जरी पार केला तरी ही स्पर्धा पूर्ण होणार आहे आणि प्रत्येकाला त्यासाठी मेडल मिळणार आहे. तर ह्या स्पर्धेचा स्टार्टिंग पॉइंट आहे भारत माता रोड, धानोरी, जकात नाका. तिथून ही स्पर्धा स्टार्ट होणार आहे आणि संपणार आहे ती वन उद्यान अरण्येश्वर मंदिर धानोरी येथे. तर अरण्येश्वर मंदिराच्या पुढं गेल्यानंतर तिथं जो एरिया आहे तिथे आपल्याला plantation करायचं आहे. तिथे रोपांची अशी सोय केली गेलेली आहे आणि आपण तिथे फक्त plantation च करायचं नाहीये, तिथं plantation केल्यानंतर त्याची आपण काळजीही घेणार आहोत आणि घेऊ शकणार आहोत. तसंच तिथे वेगवेगळे सेवादल आहेत, तेही तिथे सेवा पुरवितच आहेत. तर ह्या म्हणजे ही जी मॅरेथॉन स्पर्धा आहे खरं तर ती एक्साय त्यासाठी आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. पण माझ्यासोबत माझ्या योगा टीचर आहे, तर तिला मी विचारू इच्छिते. नुपूर, हाय.
हाय, नमस्ते.
तर ह्या स्पर्धेसाठी काही ऍडवाइस करू इच्छिते का?
हाँ, एडवाइस यही करना है कि हम सभी लोग तो तैयार है ऐसे ही और सब फिट लोग ही हम लोग जा रहे हैं, तो प्रॉब्लम तो कुछ नहीं होगा। सिर्फ यही है कि तीन पार्ट में आप लोग कीजिए, पहले थोड़ा वॉकिंग कर लीजिए, फिर थोड़ा जॉगिंग, फिर running, बस कंप्लीट हो जाएगा। और जो लोग पाँच किलोमीटर दस किलोमीटर चलते हैं उसके लिए तो बहुत इजी जाएगा ये।
और मतलब क्या सुबह क्या प्रिपरेशन करके जाना है हमें?
सुबह प्रिपरेशन मतलब सुबह तो ऐसे एम्प्टी स्टमक ही जाना बेस्ट है, मगर जिसको थोड़ा लगेगा वो केला, एप्पल कुछ खा सकते हैं.
और अ, मतलब अ, बाकी तर तिथे सगळी व्यवस्था आहेच आणि आपलं अ, सगळं मॅरेथॉन झाल्यानंतर तिथे हेल्दी असा ब्रेकफास्टही आहे आणि प्रत्येक winner साठी स्पेशल असे बक्षीस आहे, trophy आहेत आणि कंप्लीट केलेल्यांसाठी मेडल आहे. असा सगळा हा कार्यक्रम असणार आहे. आणि अ, नुपूरने सांगितल्याप्रमाणे अ, खरं तर इतक्या सकाळी कोणाला फार काही आवश्यकता नसावी, पण गरज पडली तर आपण फ्रुट्स वगैरे घेऊ शकतो.
हाँ.
आणि विशेष म्हणजे सात तारखेला सकाळी अगदी साडेपाचलाच आम्ही सगळे निघणार आहोत. हंड्रेड प्लस आमचे रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि आमचा सगळा मॉब आमच्या ब्रह्मा स्काय सिटीतून निघणार आहे आणि आम्ही त्यासाठी खूप एक्सायटेड आहेत. आहोत ना?
Yes.
अ, तर आम्ही सगळे एक्सायटेड आहोत आणि ह्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी आपणही सर्वांनी मोठ्या संख्येने हजर राहावं, त्यात सहभाग घ्यावा, कारण ही फक्त स्पर्धा नाहीये, तर त्या निमित्तानं green green म्हणजे ग्रीनरी, झाडं झुडपं, त्यांना म्हणजे आपण सगळं तिथे झाडं लावणार आहोत, त्यांची काळजी घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे आपलं आरोग्य, मॅरेथॉनमध्ये आपण धावून पळून आपलं आरोग्यही जपणार आहोत, आरोग्यासंबंधी. आणि तसेच तर ह्या स्पर्धेमधून आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, तसेच ग्रीनरी म्हणजे अ, वटवृक्ष लावावे, त्यांचीही काळजी घ्यावी, हा एक महत्त्वाचा संदेश त्यातनं आम- आपण देणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी अ, अवे- या सगळ्या गोष्टींने हा अवेअरनेस पसरवणार आहोत आणि आपण फिट आहोत, फाईन आहोत आणि म्हणून स्पर्धेत सहभागी होणार आहोत. अ, आणि खरं तर जिथं plantation करणार आहोत ती जागा, त्या जागेला मी व्हिजिट केलेली आहे. तीस एकराचा असा तो वनविभाग आहे आणि तिथं ऑलरेडी झाडं लावलेले आहेत आणि आपण तिथे जाऊन plantation करायचं आहे. आणि विशेष म्हणजे फक्त करायचं नाही तर त्याची काळजी वेळोवेळी जाऊन घ्यायची आहे. भरपूरशा संस्था आहेत, त्या संडेलाच वगैरे जाऊन तिथं काळजी घेत असतात, आपण तसंही करू शकतो. तर अ, सर्वप्रथम आधी जाऊया मॅरेथॉनमध्ये. तर चला, आम्ही रेडी झालेलो आहोत, आपणही या. ह्या मॅरेथॉनचा प्रमुख उद्देशच आहे एक कदम प्रगती का, एक पेड प्रकृती का. एक कदम प्रगती का, एक पेड़ प्रकृति का.
मैं आयुष नाइक आप सबसे सात दिसंबर को जिजाऊ माता प्रतिष्ठान और nagarsevak bobby Dada टिंगरे द्वारा आयोजित ग्रीन धानोरी मॅरेथॉन में पार्टिसिपेट करने की विनती करता हूँ। जैसा कि आप देख सकते हैं कि मेरा नी डिसलोकेट हो गया है, फिर भी मैंने रजिस्टर किया है और मैं अपने marathon में भागने की पूरी कोशिश करूँगा, क्योंकि यह सिर्फ एक marathon नहीं, धानोरी forest एरिया में plantation का एक ड्राइव है और हम सब इस ड्राइव में ज़्यादा से ज़्यादा वृक्षारोपण करके पर्यावरण की सुरक्षा में अपना योगदान दे, यही अपेक्षा है. Thank you.